तर नमस्कार मित्रमंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज मी आलेलो आहे वासुदेव बलवंत फडके, आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके या नाट्यगृहामध्ये. तुम्ही पाठीमागं बघू शकताय. आज आहे पिंकी. पिंकी म्हणजे लघुचित्रपट आहे. तर अमन वास्कर यांचा लघुचित्रपट आहे. तर आम्ही तिथे ते बघायला आलोय. हळूहळू सगळे नाही येतात, आम्ही पण आलो. ते बघा कार बीर येतात हळूहळू, सगळ्यांना सुरुवात झाली यायची.
गाडी पेट्रोल संपले आता गाडीचा.
पेट्रोल संपलं नाही गाडीचा. त्या आमची मंडळी बघा, ही दोघ जण गाडीवर आली. मजा आली गाडीवर?
मजा एक नंबर.
हा एक नंबर.
आद्य क्रांतवीर वासुदेव फडके सगळ्यांना इचरत आलो.
हा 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 सगळ्यांना विचारा. तर शॉर्ट फिल्म बघायला सतीश दादा आलेला आहे. काय ते आता कसं काय
आलो आता पिंकी पिक्चरचा
शॉर्ट सिरीज बघायला?
शॉर्ट सिरीज बघतून कसं वाटतं बघतून, त्यानंतर तुम्हाला सांगतो.
हा झाले तिकीट वगैरे काढले?
हो, आता तिकीट काढलेत काउंटरवरून.
हे तिकीट काढलं तर
तिकीट काढले.
हे बघा,
तिकीट एकदम पोस्टर एक नंबर आहे तिकीट.
हा तिकीट बघून
पोस्टर तर एक नंबर आहे पिंकी पिक्चरचा.
आता चालेल चालेल, बघून जा.
पिक्चर पण एक नंबरच असतो. हो.
चला thank you. यांचा पण युट्यूब चॅनल आहे सतीश म्हात्रे ऑफिशियल.
हो,
हा तर सबस्क्राईब करा विसरू नका अजिबात.
नक्कीच.
सगळे सगळ्या प्रकारचे तुम्हाला यांच्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघायला भेटतील.
हो, मच्छीचे स्वतः गाणे, स्वतःचे गाणे आहेत.
स्वतःची गाणी सिंगर आहेत ते.
हां,
चला thank you.
चला, thank you.
काय तुम्ही सोपान खाडे या सरांना बघू शकताय, त्यांचा एकदम झक्कास रोल आहे या सिरियलमध्ये. काय बोलताय, बरं हो ना?
काय म्हणताय? मस्त, तुम्ही?
हा मी तर मस्त आहे, जाम मजा केली म्हणजे एकदम सिरियलमध्ये. हा तर सोपान सर आम्हाला शूटमध्ये नेहमी हसवत असतात, लय मस्ती मजाक करतात ते.
या.
काय बोलतो, पण शूट करताना लय मजा आली ना तुम्हाला?
लय मजा आली, खूप मजा केली.
मस्त आलाय ना?
मस्त.
एक्साइटेड आहोत ना बघण्याला?
हा, आले फॅमिली, आले सगळे.
फॅमिली वगैरे आली ना सगळी?
हा भाऊ आहे, हा भाचा.
हा ते त्यांचे भावना बघू शकता आणि त्यांचा भाचा पण आलेला आहे. चालेल, thank you. तर मित्र पप्पा पण आलेला आहे आणि विनोदाना पण आलेला आहे.
हाय. हा.
तिकिटा मी स्वतः दिली यांना, माझ्याकडे होती तिकिटा. काय मग पिक्चर बघायला हवं ना एक्सायटेड?
हा.
बस.
मग हा ना, मी आलो कशाला पिक्चर बघायला.
अरे मग
हा बोला काय ना?
तर आलो पिक्चर बोलून मस्त.
हा
आपले फर्स्ट टाइम इकडं पनवेल तालुक्यातला ना आपले आगरी समाजला फर्स्ट टाइम पिक्चर निघतोय ना, आमचा सपोर्ट आहे.
हा हा तर ही अण्णाचं आपला ट्रेलर पण बघायला आले होते सपांचा, आणि आता शॉर्ट फिल्म पण बघायला आले ते.
हो, आले.
चला
हो.
तर मित्र, इथं तुम्ही रोशन दादाला बघू शकता, खूप मेहनत घेतली, सकाळपासून आलाय. काय आता
प्रश्न विचार किती तिकीट आहे आतापर्यंत?
किती तिकीट संपले?
आतापर्यंत 350 तिकीटं संपलेले आहेत आणि अजूनपर्यंत लोक येतात.
ओके. हा, लोक येतात.
चांगला रिस्पॉन्स आहे.
हा, रिस्पॉन्स चांगला आहे.
आपलाच एक आगरी कलाकार अमन वास्कर, त्यांना तुम्ही असंच सहकार्य करा, सपोर्ट करा.
हा, तेच ना. ओके रुपया काय बोलता, आलास गाडीवर पाच.
लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा.
ग्लुकॉन-डी वगैरे पाहिजे असं.
हा, भेटेल, सगळा भेटेल. चला चला, सुरुवात झाली. हा, चला चला.
तिकीट राहील माहित होतो.
तर फायनली आता शो सुरू होणार आहे. तर आम्ही लिफ्टच्या साहाय्याने वरती चाललो. इकडे बघा. अरे थांबवा आम्हाला, थांबवा.
स्वागतम सुस्वागतम सुमंगलम. पहिल्यांदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांच्या. अनोखा दिवस, खर तर ऐतिहासिक दिवस म्हटला तरी वावगं ठरणार नाही. आगरी, कोळी, कराडी भाषेतील पहिला लघुचित्रपट ते अनाउन्समेंट होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरं तर ते श्रेय अमनजी कैलास वास्कर यांची संपूर्ण टीम आणि त्यांच्या पाठीमागे असणारे प्रोड्युसर असतील, त्यानंतर सगळी टीम असेल, कलाकार असतील, त्या सगळ्यांच्या अथक परिश्रमातून हा सोहळा इथे संपन्न होत आहे. पिंकी हा लघुचित्रपट काही दिवसातच ज्याची अनाउन्समेंट झाली आणि अथक परिश्रमाने तो आपल्यापर्यंत येऊन पोहोचला. आगरी, कोळी आणि कराडी भाषेतील पाहायला मिळालं, त्यातला पहिला हा लघुचित्रपट असेल तो म्हणजेच पिंकी. खरं तर असं म्हटलं जातं की अनेक जण अनेक प्रकारच्या गोष्टी निर्माण करतात, परंतु जो पहिला असतो ना तो पहिलाच असतो. कारण यानंतर येणारे अनेक लघुचित्रपट येतील, अशा मोठ्या पडद्यावरती लघुचित्रपट पाहायला मिळतील, परंतु पहिला लघुचित्रपट कोणता आला असेल ते नाव जेव्हा सगळ्यांच्या मुखावरती येईल तेव्हा नाव येईल अमन कैलास वास्कर यांचा पिंकी हा लघुचित्रपट. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. काय
पिंकी, पिंकी.
कोणता लघुचित्रपट? येस. तर अधिक वेळ घेत नाहीये आणि घेऊन चालतोय पिंकी.
आवडलं का आपलं घर? मला आवडलं ग.
जाऊ दे, आपली दीदी येईल बा आता.
अरे तिला ओळखलंच नाही मी.
2 आणि 5ची बेरीज कधी?
का तुला नाही माहित?
अरे तसा नाही, 2 आणि 5ची बेरीज 7. काय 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 त्याची चप्पल तुटली, मग भरून कोणी?
अशा व्यक्तीच्या दाढीचे केस काढून
काय रे पिंट्या, काय काम करणार?
त्यासाठी घरपोच नाही पाठवायची सुरुवात केली. मग मिशन
काय रे वर्षा, या नाटक काय आहे?
कोण कानू?
अरे कंचा कानू.
पण काय विचार आहे?
कसला विचार? छे, या काय मला पटाचा नाही.
का बाबा?
असा असा. अरे पण ते आपल्या विरोधकांची पोर आहे.
अरे वा, आता माझ्या तोंडून ऐकायचं आहे वाटतं.
काय? अहो आपला पक्ष एकटा होता तो 10 वर्ष आपण गड जिंकला.
<laughs> तो कैसा लगा? मस्त रुपया बॉस.
एक नंबर.
मस्त.
मस्त पिक्चर, एक नंबर पिक्चर होता, भारी
एक नंबर, एक
हा,
एकदम.
नंबर पिक्चर, एक नंबर.
एक नंबर ना. करू तू मध्ये मध्ये. हे बघा आमचा कलाकार मस्त बेस्ट रोल होता. आणि आमचा भाऊ यावी जामच भरून दिलाय फिल्म मध्ये.
करून काही थोडा लेट पोहोचलो मेगा ब्लॉकमध्ये, पण मजा आली.
कशी वाटले बघितले पूर्ण? थोडं लेट आलं मेगा बरोबर. जाम मजा आला, जाम मजा आली.
पण मजा आली. मी काम केलंय, मला मी बोलणं गरजेचं नाही. पब्लिक जे बोलेल त्याच्यावरती डिपेंड आहे.
हा बरोबर, पब्लिक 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 आवडलं.
पब्लिकला कसं वाटतं.
केलंच नाही अजून. पैसे बसेल रोशन भाऊ आपल्याला 5-6 लाख देणार आहे, त्यावर मीटिंग आहे.
<laughs> रोशदा
हो, अहो बसा या. हो बाई, आवडी जागा काय? अरे पैसे
भाऊ मस्त मूवी होत्या, एक नंबर, पैसा वसूल.
पैसा वसूल.
असा वाटला का हो माहिती काय, अजून पाऊण तास पाहिजे होता अजून.
हा आज मजा आली.
राजकारणाच्या हात यांच्या धोंब्या लावायला पाहिजे.
Second part coming soon.
Second part coming soon. चालेल,
नाही, कवा संपलं समजलंच नाही.
सांगतोय काय.
बाबा.
तर पिंकी लघु चित्रपट एक नंबर भारी झाला, झक्कास, पैसा वसूल, पब्लिक पण फुल आलेली.
बाबा बाबा
<laughs> बाबा रुपयावर रुपया खाल्ला.
रुपया जीव देते काय?
तर मस्त मजा आली, जाम मजा आली. तर एवढी पब्लिक आली, तुम्हाला कसा वाटला?
मला जाम चांगला वाटला. ऍक्च्युली मला वाटला होता पब्लिक आहे म्हणून की लग्नावर येत ना, पण बिचारी लग्न टाकून पण काही म्हणजे अटेंड करून आलती.
सांगते काय, लग्न ऊन बिन
तर मी त्यांना बघलं बघलं मी बाबा बाबा thank you so much आल्याबद्दल आणि तुम्हाला पण thank you so much आल्याबद्दल.
<laughs> यार लागायची वाले. Thank you,
असंच प्रेम करत राहा.
100%.
तुम्ही आमच्यावर खरंच राहा. चला.
चालेल, मग आता आपला नेक्स्ट
नेक्स्ट बाबा धमाका नाही अजून भारी.
बाबा धमाका. चालेल, 100%.
मग यो फक्त आम्ही जस्ट ट्राय घेतलेला का कमी करू शकतो म्हणजे काही.
बाय. हा चालूच आहे,
आमचा एक तर मोठा चालूच आहे, पण अजून एक बार काही ना अजून शॉर्ट फिल्म.
चला, thank you.
चला बाय.
And her gold is not in her. She's a